नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय झाले ते आपण पाहूयात. साक्षीचा खरा चेहरा अर्जुन आणि सायली हे दोघेही मिळून पुरावे सगट चैतन्य समोर आणतात. तेव्हा चैतन्याला आता खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणतो, मी आत्ताच्या आत्ता ही एंगेजमेंट मोडते. पण आता अर्जुन त्याला थांबवते आणि म्हणतोय, असं नाही, त्या नाटकाची सुरुवात तिने केली होती ना, पण शेवट आपण करायचं, असं म्हणत ते तिघच्या तिघं ठरलं तर मग असं म्हणत ते प्लॅन करतात. त्यानंतर त्या तिघांनी काय प्लॅन केले असेल हे भाग पुढील पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.